कोल्हापूर जिल्ह्यामधील गजापूर येथील घटनेच्या निषेधार्थ उद्या Kalamb शहर बंद ठेवण्याचे आवाहन मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. या संदर्भात आज Kalamb पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता बैठक बोलावण्यात आली होती. यासाठी मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज Kalamb पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. दरम्यान शांततेच्या मार्गाने व कायद्याच्या मार्गाने आपले म्हणणे मांडा, कायदा हातात घेऊ नये, अन्यथा यापुढे Kalamb पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नेमकं काय बोलले पहा.
उद्या कोल्हापूर जिल्ह्यातील घटनेच्या अनुषंगाने Kalamb शहरामध्ये Kalamb बंदचं आवाहन मुस्लिम बांधवांतर्फे करण्यात आलेलं आहे. पोलीस प्रशासनातर्फे आम्ही सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी शांततेच्या मार्गाने बंदचं आवाहन करावे. कुणीही कायदा हातात घेणार नाही. कायदा जर कोणी हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.